श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपला महिलांचा दिवसभरामध्ये जास्तीत जास्त वेळ हा आपल्या किचनमध्ये जात असतो. तुमचं किचन छोटं असू द्या, मोठं असू द्या, फर्निश्ड असू द्या किंवा साधं किचन असू द्या, आपल्या किचन ओट्यावर गॅसजवळ आपल्याला काही वस्तू ह्या ठेवायच्या नाही आहेत आणि काही वस्तू ह्या आवर्जून ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा राहील आणि आपला जो शुक्र ग्रह आहे तो मजबूत राहील. जेव्हा आपला शुक्र ग्रह मजबूत असतो तेव्हा आपल्याला लक्झरी लाईफ असेल किंवा सुंदरता असेल, आपण जे बोलतो त्याचा सभो समोरच्यावर प्रभाव पडणं असेल किंवा पैसा, जे आपण म्हणतो ऐश्वर, हे जे आहे ते आपल्याला शुक्र ग्रह देत असतो. आणि आपला शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी आपल्या किचनमध्ये जर गॅसजवळ आपण काही वस्तू ठेवल्या तर त्यामुळे आपला शुक्र ग्रह जो आहे तो सकारात्मक प्रभाव देऊ लागतो. शुक्र ग्रह हा मजबूत होतो फक्त काही वस्तू ठेवल्याने. त्यामुळे आवर्जून याच्यासाठी बघा कोणताही खर्च नाही, कोणताही मंत्र नाही किंवा कोणतंही स्तोत्र नाही, फक्त वस्तूंची जागा आपण इकडे तिकडे बदल केल्यामुळे सुद्धा आपला शुक्र ग्रह हा मजबूत होऊ शकतो आणि सकारात्मक बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील. विश्वास असेल तर नक्कीच करून बघा आणि विश्वास नसेल तरी सुद्धा हे फक्त चेंजेस, थोडेसे बदल करायचे आहेत, याने चांगलाच अगदी सकारात्मक बदलच आपल्याला आपल्या लाईफमध्ये बघायला मिळेल. आणि नसतील म्हणजे आपल्याला या गोष्टी पटत किंवा विश्वास नसेल तर ठीक आहे, नाही केलं तरी काही हरकत नाही. चांगलं झालं तरी ज्यांनी केलं त्यांचंच होणार आहे आणि नाही केलं तरी काही नुकसान वगैरे असं काही नाही. पण ज्या गोष्टी वारंवार होत जातात ना त्याचा कुठेतरी नकारात्मक प्रभाव जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. आता कधीतरी चुकून इकडच्या वस्तू तिकडे, तिकडच्या वस्तू इकडे झाल्या तर काही हरकत नाही, पण जेव्हा एखादी गोष्ट वारंवार घडत असते तेव्हा त्याचे जे निगेटिव्ह इफेक्ट्स आहेत ते आपल्याला बघायला मिळत असतात. आता जो आपला गॅस आहे तर बघा इथे तुम्ही या व्हिडिओमध्ये जे बघताय तर गॅस आणि हे पाण्याचं जे सिंक आहे आपलं, म्हणजे भांडे घासायचं जे सिंक आहे तर याच्यामध्ये बऱ्यापैकी अंतर आहे. असं नाही की या कोपऱ्याचं ते त्या कोपऱ्याला असावं, असं पण काही नाही. छोटं किचन असेल तर कमीत कमी एवढं अंतर तरी असावं. आणि मी स्वतः बऱ्याच वेळेला काय करते माहितीये की माझं जे गॅस आहे आणि जे सिंक आहे त्याच्यामध्ये माझा जो खलबत्ता आहे तो मी ठेवत असते. हे का, कशामुळे? गॅस म्हणजे अग्नितत्व आणि सिंक म्हणजे काय, तिथे आपले पाण्याचे नळ असतात, तर ते झालं पाणी तत्व. आणि गॅस आणि पाणी हे विपरीत आहे. जेव्हा आपण अग्नीमध्ये पाणी टाकू तेव्हा अग्नी शांत होते. मग आपल्याला अग्नितत्वाची सुद्धा गरज आहे आणि जलतत्वाची सुद्धा गरज आहे. हे दोन्ही जर मिक्स केले तर याचा नकारात्मक प्रभाव जो आहे तो आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये बघायला मिळतो. त्याच्यामुळे आपल्याला हे दोन एक येऊ द्यायचे नाहीयेत.
आता सिंक आणि हे तुमचं खूपच जवळ असेल, काही ऑप्शन नाहीये, तर एखादा खलबत्ता वगैरे तुम्ही छोटासा मध्ये ठेवू शकता. म्हणजे काय की मध्ये दगड आला, इकडे अग्नी झाला आणि इकडे जल झालं, आणि हे एवढं असं अंतर असेल अगदी म्हणजे एक वितीपेक्षा जास्त, तर काही हरकत नाही. पण तरी सुद्धा तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही माझ्यासारखं खलबत्ता वगैरे ठेवू शकता. आता म्हणजे नाही ठेवला तरी असं काही हरकत नाही, पण ठेवला तरी चालेल. त्याच्यानंतर दुसरं काय की जो आपला पाण्याचा हंडा असेल किंवा पाण्याचा माठ असेल तर तो आपल्याला गॅसला चिटकवून ठेवायचा नाहीये. कधी समजा आपले कामं झाले आणि आपण हंडा भरला आणि गॅसच्या जवळ ठेवला, असं करायचं नाही. मग तेव्हा सुद्धा काय होतं, पा आपलं जलतत्व आणि अग्नितत्व हे एकत्र येतं आणि मग त्याचे नकारात्मक प्रभाव आपल्याला बघायला लागू शकतात. ही पण गोष्ट फॉलो करायची. म्हणजे हंडा वगैरे जे काही पाण्याचा भरून ठेवतोय तो सुद्धा गॅसपासून थोडासा दूर आपल्याला ठेवायचा आहे. आता तुम्ही गॅस जवळ काय ठेवू शकता, तर आपण गॅस जवळ साखर, तूप, मीठ ह्या वस्तू आपण गॅस जवळ ठेवू शकतो. का ठेवू शकतो? कारण ह्या ज्या वस्तू आहेत त्या शुक्र ग्रहाशी निगडीत आहेत. यामुळे आपला शुक्र ग्रह जो आहे तो स्ट्रॉंग राहतो, तो सकारात्मक राहतो. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं शुक्र ग्रह जर सकारात्मक असेल तर आपल्या आयुष्यावर त्याचे किती चांगले प्रभाव म्हणजे लक्झरी, पैसा ह्या सगळ्या गोष्टी घडतात. त्याच्यामुळे गॅसच्या जवळ, गॅसच्या आसपास तुम्ही ह्या तीन वस्तू ठेवू शकता. तूप, त्यानंतर आपलं मीठ आणि साखर हे ठेवू शकता. पण तेल गॅस जवळ चुकून सुद्धा ठेवायचं नाही. आता तुम्ही म्हणाल की तूप ठेवायचं मग तेल का ठेवायचं नाही, तर तेल जे आहे ते शनी ग्रहाशी म्हणजे शनिदेवांशी निगडीत आहे. जेव्हा आपल्याला बघा शनीचा काही त्रास असेल, साडेसाती वगैरे काही असेल, तर आपण शनी मंदिरामध्ये जातो आणि आपण तेल जे आहे ते शनी महाराजांना आपला शनी दोष शांत करण्यासाठी अर्पण करत असतो. म्हणजे काय की शनी महाराजांना तेल अर्पण केलं, शनी महाराजांच्या मंदिरामध्ये आपण त्यांच्या दिव्यामध्ये तेल टाकलं तर कुठेतरी आपल्या आपल्या आपल्यावर पडणारा जो नकारात्मक शनीचा प्रभाव आहे तो शांत व्हावा यासाठी आपण हे करतो. आणि मग जेव्हा तुम्ही तेल गॅस जवळ ठेवाल तर गॅस म्हणजे काय, त्यातून आपला अग्नी निघतो. मग शनीचा जो प्रभाव म्हणजे तेल आणि आपण गॅस लावतोय अग्नी, मग अग्नीमुळे काय होईल, शनिदेवांचा जो प्रभाव आहे म्हणजे शनिग्रहाचा जो नकारात्मक प्रभाव आहे त्याला चालना मिळेल, अजून तो उग्र होईल, म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होईल. त्याच्यामुळे गॅस जवळ तेल ठेवायचं नाही. थोडंसं आता जसं कसं गॅसमध्ये आणि या पाण्याच्या शिंक सिंकमध्ये अंतर आहे बघा, एवढं किमान म्हणजे वीत दोन वितीचं अंतर ठेवायचं आणि मग तुम्ही त्याच्या एवढं वीत दोन वितीचं अंतर सोडून तुम्ही तेल जे आहे ते गॅसच्या आजूबाजूला ठेवू शकता. पण एकदम गॅसच्या जवळ जे आहे ते तेल चुकूनही ठेवायचं नाहीये. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे गॅसवर किंवा गॅसच्या आजूबाजूला, गॅसच्या वर किंवा गॅसच्या आजूबाजूला कधी खरकटी भांडी ठेवायची नाहीये. आपण तुमचं काही असेल आपण हे सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवू शकतो, पण तेही कशी की त्यातलं जे खरकटं आहे ते काढण्यासाठी नेहमी एखादं बाऊल, एखादी बॅग जी आहे काही किंवा एखादी वाटी जी आहे ती ठेवायची, त्याच्यामध्ये सगळं खरकटं काढायचं आणि खरकटं काढून जी भांडी आहेत ती सिंकमध्ये ठेवायची. बऱ्याच जणांचं काय असतं, जेवण करतात, जेवण जेवणाच्या याच्यामध्ये बरेच जणांना टाकून द्यायची सवय असते किंवा जे आपण खाली सांडलेलं अन्न आहे ते ताटलीत भरायचं आणि तसंच सिंकमध्ये ओतून द्यायचं, ठेवायचं. तर असं करू नका. यामुळे सुद्धा तुम्हाला तुमच्या कामामध्ये अडचणी येणं किंवा तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत न होणं, पैसा न पुरणं, घरामध्ये आजारपण येणं, बऱ्याच गोष्टींचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो. त्याच्यामुळे नेहमी खरकटं काढायचं आणि त्यानंतर सिंकमध्ये जी भांडी आहेत ती ठेवायची आहेत. रोज संध्याकाळी भांडी जी आहेत सिंकमधली ती पूर्ण क्लीन स्वच्छ झाली पाहिजेत आणि सिंक जे आहे आपलं ते क्लीन झालं पाहिजे. गॅसवर कधीही जेवलेली खरकटी भांडी, ताटली वगैरे ठेवायची नाही. मी स्वतः म्हणजे बऱ्याच वेळेला असं बघितलेलं आहे की गॅसवर जेवण करतात आणि तशीच गॅसवर ठेवतात, मग ठीक आहे बघता येईल नंतर इकडे ठेवता येईल, असं करू नका. याचा त्रास जो आहे, याचा नकारात्मक प्रभाव जो आहे तो तुम्हालाच बघायला मिळेल. त्याच्यामुळे वारंवार या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या नाहीत. बऱ्याच जणांचं जेव्हा आपण स्वयंपाक करतो, पोळ्या वगैरे आपल्या करणं झाल्या की पोळपाट आणि आपलं जे लाटणं आहे तर ते लाटणं ना बरेच जण तसंच ठेवतात आणि आठवड्यातून एखादा दिवस ते लाटणं जे आहे ते पोळपाट जे आहे ते धुतात, बाकी रोज तसंच खरकटं लाटणं पोटा पोळपाट लोटाळणं तिथे ठेवायचं आणि रोज तेच वापरायचं, रोज तेच वापरायचं, असं करायचं नाही. जेव्हा आपला स्वयंपाक झाला त्यावेळेला पोळपाट लाटणं जे आहे ते धुवून घ्यायचं आहे. गॅसच्या आजूबाजूची जी जागा आहे तिथे आपल्याला ओला हात फिरवायचा आहे, कपडा फिरवायचा आहे. पोळ्या झाल्यानंतर, पोळ्या भाकरी झाल्यानंतर ती जागा कधीच तशीच खरकटी अशी ठेवायची नाही. तिथे किमान आपला ओला हात, पाण्याचा हात तरी फिरवायचा आहे आणि त्या पोळपाट लाटण्यावर पाणी टाकायचं आहे. खरकटं पोळपाट लाटणं रोजच्या रोज हे वापरायचं नाही, याच्यामुळे तुम्हालाच याचे नकारात्मक प्रभाव बघायला मिळतात. बरेच जण काय करतात की पोळी करण्यासाठी कपडा वापरतात, हे पण मी समोर स्वतः बघितलेलं आहे. कपडा वापरतात आणि अगदी म्हणजे ते कपडा पोळी करण्यासाठी वापरून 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 त्या पोळी कपड्याला पिठेचा म्हणजे जे आपलं तिंबलेलं पीठ असतं पोळी करताना त्याचं पीठ लागून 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 असं कडक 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 तो कपडा झालेला असतो, त्याला खूप ठिकाणी पीठ लागलेलं असतं आणि तसाच कपडा वापरतात पोळीसाठी. असं करायचं नाहीये. तुम्ही रोज पोळीसाठी कपडा वापरताय तर पोळ्या झाल्या त्यानंतर तो कपडा स्वच्छ धुवा आणि वाळू घाला. परत दुसऱ्या दिवशी पोळ्या करताना तो कपडा वापरा, पोळ्या करा, स्वच्छ धुवा, वापरून टाका. तुम्ही रोज एकाच एकाच खरकट्या ताटलीमध्ये जेवता का हो? नाही जेवत ना. आपण जेवण झालं की त्या ताटलं वाटी जे आहे ते स्वच्छ धुतो आणि परत वापरतो. इव्हन आपण पाणी जरी पिलं तर तो ग्लास जो आहे तो विसळून ठेवतो आणि त्यानंतर पाणी पितो. मग तुम्ही एकच एक खरकटा कपडा जो आहे तो कसा वापरू शकता? याच्यामुळे तुम्ही किती सारे उपाय, किती सारे सेवा वगैरे ह्या करता आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. मग याच्यामुळे दरिद्रता जी आहे, गरिबी जी आहे ती आपल्या घरामध्ये वाढत जाते, अडचणी वगैरे जे आहेत त्या वाढत जातात, त्यातून मार्ग जे आहेत ते काही केल्या लवकर मिळत नाहीत. आपण त्या सगळ्या संकट, अडचणी, आजारपण, पैसा न टिकणं याच्यामध्येच आपण गुरफटून जातो. त्याच्यामुळे कुठेतरी या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष द्या. हे छोटे मोठे बदल जे आहेत ते किचनमध्ये बघ करा आणि बघा याचे सकारात्मक प्रभाव आपल्याला बघायला मिळतील.